चिन्हावल येथील नवनाथाचे जोरदार पारायण झाले आणि इतके जोरदार पारायण झाले की ज्यांना प्रचिती मिळाली त्यांचे नारळसुद्धा फुटले आणि सर्वांनी छान रांगेत बसून पारायण केले आहे. आणि सर्व नवनाथ महाराज तिथे आले होते. सेवेकऱ्यांनी भावभक्तीने तिथे पारायण केले आणि नवनाथाचे दर्शनसुद्धा दिले आम्हाला. आणि इतके छान तिथे पारायण झाले आहे की कोणीच तिथे बडबड वगैरे काहीच केले नाही आणि छान व्यवस्थितपणे पारायण केलं. तर बघा, खूप मोठा मंडप होता आणि भरपूर सारे लोक आलेले होते तिथे मंडपामध्ये.
प्रत्येक प्रत्येक वेळेस मागायला नाही परवडणार ना. हेच हात गिन पुसाले.
चला, आपापल्या जागेवर बसा. आपण वाचन करत असताना आपल्याबद्दल चहा पोहोचून जाईल, कारण आपण जेवढा वेळ करू तेवढा आपल्याला वेळ होईल.
येऊ का इकडून? ए निधी अशी.
परत सर्वांना एक सूचना आहे, 6 वाजता पहा, पाचोरा आणि खडक एवढा, पाचोऱ्याजवळ खडक एवढा आहे, इथे 45 75 सेवेकरी इथे आपल्या सेवेकरता आलेले आहेत.
आता कसं व्हिडिओचं बंद करायचं? व्हिडिओ लावला का?
तयार.
यावर आता दुसरे कथन हस्तिनापुरी कुरुनंदन जन्मेजयाच्या वंशाकारण वृद्ध का जन्मला तो जन्म जयापासून पृथ्वी सातवा पुरुष वंशाप्रती 2 सहस्र 7 शती केली केली लोटून तो बृहद्रथ राजा थोर राजपती हस्तिनापुर मेळवणी महीच्या पार विप्र सोमयाग मांडिला. एक वरुषे त्या क्षिती अग्निकुंड पूर्णाहुती पुष्ट होऊनी दाहक मूर्ती तुष्ट शरीरी मिरवला. परिशिवनेत्रीचे प्रयागराज तेणे दाहिले होते पंचबाणी परी तो गेला. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. अथर्वशीर्ष. श्री गणेशाय नमः. ओम भद्रं कर्णे विशृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. ओम नमस्ते गणपते. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि. मिथ्यां ऋतं वच्मि, सत्यं वच्मि. अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचारम् अवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवदूर्ध्वात्तात् अवतरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्.
त्वं वाङ्मय त्वं चिन्मया त्वमानन्दमय त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दा द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं ततो जायते सर्वं जगदिदं ततो दिशति सर्वं जगदिदं त्वयि निवेशति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक् प्रधानि त्वं गुणत्रयातीता त्वं देहत्रयातीता त्वं कालत्रयातीता त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मका त्वं योगिनो दयान्ति नित्यं त्वं ब्रह्मा सं त्वं विष्णुसं रुद्रसं इन्द्रसम् अग्निसं वायुसं सूर्यसं चन्द्रमासं ब्रह्म भूर्भुवः स्वरूप गणादिपुरमुच्चार वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वार परतरार्धेन्दुलसितं तारेण रुतं एतत्त्वमनुस्वरूपम्
असे वाचापुरते पोथी भेटेल.
मध्यम रूपम अनुस्वार चान्तरूपं विद्युतरूपं नारा संधानं संहिता संधि शेषा गणेश विद्या गणकृषि विश्व गायत्री छंदा गणपती देवता। ओम गण गणपते नमः। ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्। एकदन्तं चतुरस्तं पाशमङ्कुशधारणं रथं च वदमस्ते विबाणं वृषगव्यं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पे सूचितं वक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्टेतो प्रकृते पुरुषात् परम् एवं योगी ध्यायति नित्यं श्री योगी योगिनावरा। नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः। ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरे अंगे तुष्टुवांसस्तनुभिः देवहितं यदायु। ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ओम शांति शांति शांति।
अध्याय पहिला। श्री गणेशाय नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री पांडुरंगाय नमः। श्री कुलदेवताय नमः। श्री मातृपितृभ्यो नमः। ओम नमो जी ऐरमूर्ती वक्रतुंडा गणाधिपती विद्या नवा कळा संपत्ती भक्त संकटवारी गजानना सदैव देवना श्वेत पद्मा विद्याभूषित कला संपन्न दामा तुझ्या वंदितो पाद पद्मा ग्रंथक्षरा बोलवी। आता नमितो श्री गुरुराज जो ज्ञानतमी सविता विराजे जो मोक्ष पदाते वरोनी काज साधकाते विराजवी। आता नमो ज्ञान शक्तीची सत्तामयी चित्त भगवती अनन्य भावे चरणावृती भारतची अर्पणीया। या परिणमितो श्रोते संताची तुमच्या गृहीचा मी अतीत तरी ग्रंथा तरी सुरस नितांत प्रेमभरित दाखवा त्यांची सर्व कथा ग्रंथी स्वीकारावया अवदान द्यावे श्रोती असो कली प्रारंभी रमापती नवनारायण पाचारी उद्धवाशी वैसोनिया सन्निध्या कनकासनी यादववृंद तव ते नवनारायण प्रचित प्रविष्ट झाले द्वारके। कवी प्रथम हरी दुसरा अंतरिक्ष तृतीय होय चतुर महाप्राथमिक प्रबुद्ध नर नारायण चतुर्थ तो पंचम महाराज पिपलायन सहावा विरोद्र नारायण सातवा दुर्मिला आठवा चमक जाण करभाजन नववा तो हरिने पाहताची नारायण सोडिता झाला सिंहासन परम गौरविले आलिंगुन कनकासनी वैसविले सकल वैभव भूषणाकार मेळवणी सकल वर्षा संभार सारिता झाला सपरिकर षडोपचारे पूजेशी हरिचा गौरव पावन बोलते झाले नारायण कवनार्थी पाचारण आम्हाशी केले श्रीरंगा. हरी म्हणे जी महाराजा की मणिकाम वेदला माझ्या कलित अवतार घेणे ओजा तुम्ही आम्ही चलावे. हेरू म्हणती जनार्दना अवतार घ्यावा कवणे स्थाना कवण नामी कवण लक्षणा जगा माझी मिरवावे. यावरी बोले द्वारकाधीश कवी नारायण जोका प्रत्यक्ष तेने मचिंद्र होऊनी या दक्ष जगा माझी मिरवावे. या परी हरी जो महादक्ष तो तव शिष्य होऊनी प्रत्यक्ष महाराज नामे तो गोरक्ष जगा माझी मिरविजय. या परी अंतरिक्ष नारायण नाम जो जालिंदर मिरविजय प्रकाम दयाचा शिष्य भक्ती द्रुम प्रबुद्ध नामे कानिबा. या परी पंचम पिपलायन प्रकाम मिरविजय जगी चरपट नाम आविरोत्र जो योगद्रुम मिरविजय जगी नामे नागेश. या परी दुर्मिल अति समर्थ जगी मिरविजय भरतनाथ आणि चमस नारायण जगी विख्यात रेवण नामे मिरविजय. नववा जो करभाजन तो वैनी ऐसे मिरविजय नाम ऐसे अवतार मयी कारण दीक्षेपती मिरवावे. म्हणती महाराजा सर्वज्ञ मूर्ती आम्हा सांगता जन्मस्थिती परिकवन स्थानी घेऊ ते युक्ती व्यक्त होणे ते सांगा. यावरी बोले प्रत्यक्ष नारायण की दीक्षेचे भविष्य पुराण पूर्वी सगत येले पराशर नंदने महामुनी व्यास तो अगापूर्वी 88 सहस्र ऋषी निर्माण झाले विधी वीर्याची ते वीर्य चुकून यथा यथायाची आपाप काही उरले असे ते जीवन तसे वाचून या सत्य महाराजांना पावे उदय तरी ते काय काय घेऊ दे वीर्य त्यांचे काय ऐकावे. उपचर्य यांनी असता वीर्यकडे उर्वशी पाहता ते शरद दुरोनी द्रवता आकरत झाले त्रिभाग. यमुनेचा विजयबिंदू द्रोणाकाठी पडताची झाले त्रिभाग. शेवटी दोन भाग द्रोणामध्ये एक गणी पडियेला असो कर्ण द्रोणाचा जो भाग पडियेला तो तत्काळ द्रोणभूमी जन्माला तरी जरा तो भाग पडिला द्रोण राशीला मत्स्याने तैसे मत्स्यंदुरी वीर्य नारायण प्रत्यक्ष आहे परी जीवन देश वीण कर्म वंशोदय होत नाही महाराजा. तरी प्राचीन कवी नारायण धने वसुंधरी जन्म घेणे मचिंद्र ऐसे जगात नामाने विभावे महाराजा. या परी शिव कामावरी गोपाना तृतीय नेत्रीचा काढून या आपला महास्वर केला भस्म देणे ऐसे ग्रंथ बोलती. काही तो कामा विमर्दुनी बैसला आहे वीर्य प्राशन करुनी तरी दयाचे जठरी अंतरिक्ष जाऊनी जालिंदर नामे मिरवेल. या परी कुरुवंशी जन्मजय नागसदरी आवाहन केले आहे दयावंशी महान पाये बृहद्रवराणा मिरवेल. तो मही नदी करील आवन तेव्हा गर्भ सांडिल द्विमर्दुन यज्ञकुंडी दैदिप्यमान जालिंदरे जन्मावे. या परी ब्रह्मवीर्य सहस्राशी ऋषी निर्मिले सहस्र 88 तेव्हा वीर्य रेवती रायाची रेवे माझे पडियेले. ते महीचे परमकुशी वीर्य आहे रेवती रायाची तेथे व्यापुनी जीवन दशेची देहा लागे मिरवावे. तो महाराज चमस नारायण रेवणसिद्ध मिरविजे नामाने रेवा रेवेत झाला जन्म म्हणून नाम हे त्यांचे. त्याची वडी आणि करे तर सर्पणी मावडी अकस्मात पडता शिले तिने नेमस्त भस्म म्हणून जाणपा. ते जन्म जयाचे नागसत्रात नागावती विप्रदेत दयवडी आस्तिक निश्चित सर्पिणी ते लपविले. ब्रह्मवीर्य उदरात अंडजा शुक्ती रत्नयुक्त पुढे होईल महानाथ भविष्य जाणून आचारी. तरी तेथे आविरोत्र प्रवेशासता सत्पत्र वटसिद्धनाथ स्वतंत्र दया देई मिरवावे. या परी मित्र रेत्र मंत्र संपत्ती कृपे कुरवाडीला मचिंद्र जाती ती वरदा हस्ताची उकरटा विभूती साचोकारा मिरवेला. ते ते तो नारायण शीघ्र संचरुनी दीक्षा कारण गोरक्ष ऐशे प्रतिष्ठा नामाने जगामाजी मिरवावे. या परी मृगाने कारणे सुरवर आलिया दक्ष सदनी ते कमळोद्भव पाकशासनी समारंभे पातले. परी दक्षात्मजेची रूपर राहाटी नेत्र कटाक्ष पाहता परमश्रेष्ठी तेने दडाडोनी काम पाटी इंद्रियद्वारा द्रवला तो. मग रगडोनी चरटाचे छिन्नत्व केले रेताचे ते एका आकडे 60 सहस्राचे रेत भाग वय्यले. ते 60 सहस्र रेत प्रमाणाची जीवदशा अपत्य वाल्लखिल्य ऋषीशी झाले. परी एक भागाची वीर्य आहे कैशेच तरी ते कुशतरीचे निकडी रेत भागाची आहे वेली ती पिपलायन माऊली संचारावे तेथे तेथे त्याचे चरपटले आहे रेत म्हणून नाम चरपटनाथ जगात मिरवणी जग विख्यात दीक्षे लागी विराजावा. या परी कुंभोद्भवाचा उदय झाला तो मित्र कामर शराचा लोट लोटला तो गगनपंथे विमुक्त झाला अतिबडे करोनिया. एक भागा घटी पडता अगस्ती उदय झाला तत्वता एक भागा माईवरता कैलिक सदनी पातला तो मित्र रेत अकस्मात येऊनी पडिले भर्तरी आमचा ते कैयके पाहुन या भविष्यात ते भर्तरी तैसे रक्षित असे तरी ते भर्तरी देत संगी दुर्मिल नारायण.
स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने मी दवाखान्याचे ऍडमिट होतो, त्या याच्यातून पूर्णपणे बरा होऊन त्या ठिकाणी सुखरूप घरी येऊ शकलो.